नमस्कार फ्रेंड्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. रात्री झोप लागत नाही का? डोळे मिटूनही मनात विचारांचं सत्र सतत चालू असतं. शरीर थकलंय पण मन काही थांबायचं नाव घेत नाही. मग हा आजचा नाईट टाईम योगा स्पेशल तुझ्यासाठी आहे. मग हा नाईट टाईम योगा खास तुझ्यासाठी. ह्याने तुझा ताण कमी होईल, शरीर स्थिर होईल आणि तुला हळूच शांतपणे डीप स्लीप लागेल. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. सुरुवात करूया काही जेंटल स्ट्रेचेसने. पहिल्या स्ट्रेचसाठी तुमच्या पायात थोडंसं अंतर ठेवायचं आहे, दोन्ही हात समोर ठेवायचे आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, डोळे बंद आणि श्वास सोडत सावकाश खाली झुकायचं आहे, जमेल तितकं. आपल्याला डोकं खाली टेकवायचं नाही आहे, फक्त पाठकणाला हलकासा स्ट्रेच द्यायचा आहे. ह्या पोझिशनमध्ये थोडा वेळ थांबून डीप ब्रीदिंग करा. Feel the stretch on your inner thighs and back. आणि सावकाश श्वास घेत पुन्हा सेंटरला यायचं आहे. आता पुढची आसनं आपण झोपून म्हणजे सुपाईन पोझिशनमध्ये करणार आहोत. सुप्तबद्ध कोणासनसाठी दोन्ही पाय जोडून घ्यायचे आहेत आणि दोन्ही गुडघे हलके सैल सोडून टुवर्ड्स the ground release करायचे आहेत. तुम्ही हात पोटावरती ठेवू शकता. And just feel your breathing. हिपचे muscles relax करायचे आहेत, कसलाच ताण नाही आहे, स्ट्रेन नाही आहे. इथे तुम्ही सेवन टू टेन ब्रेथसाठी विश्रांती घेऊ शकता. And then slowly relax. दुसरं आसन आपण करणार आहोत हलासन, अर्ध हलासन. पुढचं आसन आपण करणार आहोत अर्ध हलासन. त्यासाठी दोन्ही पाय आपल्याला सीलिंगच्या दिशेने सरळ करायचे. तुम्ही हवं तर हातांनी पायाला सपोर्ट देऊ शकता किंवा पाय खुर्चीवरती, सोफ्याच्या सीटवर किंवा वॉलच्या अगेन्स्ट सपोर्ट देऊनही ठेवू शकता. ह्याने तुमच्या पायातलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि पायात जे रात्री क्रॅम्प्स येतात, व्हॅरिकोज वेन्सचा त्रास होतो, तो कमी होतो. सो ह्या पोझिशनमध्ये सुद्धा आपण सेवन टू टेन ब्रेथसाठी थांबूया. डीप ब्रीदिंग करायचं आहे आणि एक रिलॅक्स्ड पोझिशन मेंटेन करायची आहे. त्याच्यानंतर सावकाश एक एक पाय फोल्ड करून खाली घेऊन यायचा आहे. रिलॅक्स करा.
आता आपण करणार आहोत ग्राउंडिंग ऑफ the spine. त्यासाठी दोन्ही गुडघे हलकेसे फोल्ड करून घ्यायचे, पाय रिलॅक्स ठेवायचे, उजवा हात पोटावरती ठेवायचा आहे, डावा हात सैल सोडून द्यायचा. श्वास घेत आपलं पोट सीलिंगच्या दिशेने फुगवायचं. श्वास सोडत जसजसं आपलं पोट कॉन्ट्रॅक्ट होतं तसं आपला पाठीचा कणाही आपल्याला मॅटमध्ये आत पुश करायचा आहे. परत श्वास घेत पोट फुगवायचं आहे, श्वास सोडत पोट आत घ्यायचं आहे आणि स्पाईनला पूर्ण फ्लॅटन करण्याचा प्रयत्न, ग्राउंडिंग ऑफ the spine. ही क्रिया तुम्ही seven to ten times repeat करायची आहे. एकदम सावकाश डीप ब्रीदिंग करत ही क्रिया केल्याने तुमची लोअर बॅक रिलॅक्स होते आणि तुमचं मनही शांत होतं. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम विथ षण्मुखी मुद्रा. षण्मुखी मुद्रा करण्यासाठी तुमच्या अंगठ्याने तुमचे कान बंद करायचे आहेत, मग डोळे, मिडल फिंगर आपल्या नाकावरती ठेवायचं आहे, मग अपर लिपवरती आणि चिनवरती. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडताना गुंजन करायचं आहे. परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे. हा प्राणायाम आपल्याला दहा ते पंधरा वेळेला रिपीट करायचा आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा योगा ब्रेक घेऊन कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा, because good sleep makes women glow, right? आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनल Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.